नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड आळंदी एकशे सत्त्याण्णव विधानसभा मतदारसंघात बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी शांततेत आणि उत्साहात मतदान पार पडले. संपूर्ण मतदान प्रक्रियेत कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सदुसष्ट पूर्णांश सात टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर राजगुरुनगर जवळील तालुका क्रीडा संकुल येथे मतदान पेट्या ठेवण्यात आल्या. त्यासाठी मोठा आणि कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या बंद मतपेट्या मतमोजणीसाठी शनिवार दिनांक तेवीस रोजी बाहेर काढण्यात येतील. मतमोजणीद्वारे निकाल समोर येणार आहे. निकालातून महायुतीचे उमेदवार आमदार दिलीप मोहिते पाटील की महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळे यांचे राजकीय भविष्य स्पष्ट होणार आहे. आमदार दिलीप मोहिते पाटील सहाव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. ते पुन्हा विजयी झाल्यास आणि त्यांचा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत सामील झाल्यास त्यांना मंत्री होण्याची संधी आहे. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे गेलेले उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे बाबाजी काळे यांचा विजय झाल्यास त्यांना पहिल्यांदा आमदार होण्याची संधी उपलब्ध होणार आहे. लोकसभेला महाविकास आघाडीने खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून त्रेचाळीस हजारहून अधिक मताधिक्य मिळवले होते. विधानसभेच्या निकालातून खेड तालुका शरद पवार, उद्धव ठाकरे यांना मानणारा की अजित पवार यांच्या माध्यमातून आमदार दिलीप मोहिते पाटील यांना मानणारा हे पुन्हा एकदा स्पष्ट होणार आहे. लोकसभेला मताधिक्य मिळाल्याने महाविकास आघाडीकडे विधानसभेला इच्छुकांची संख्या वाढली होती. उमेदवार वाढल्याने बंडखोरीची शक्यता निर्माण झाली होती. मात्र एकास एक लढत करण्यासाठी वरिष्ठ नेत्यांनी प्रयत्न केले, त्यात त्यांना यश आले. प्रत्यक्ष निवडणुकीत मोठी चुरस पाहायला मिळाली. जोरदार उपस्थितीच्या प्रचार सभा आणि प्रचारात टोकाचे आरोप झाले. आमदार दिलीप मोहिते पाटील विरोधात सर्वपक्षीय चित्र अखेरच्या टप्प्यात पाहायला मिळाले. शरद पवार, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे, अजित पवार, रुपालीताई चाकणकर, अमोल मिटकरी, अभिनेते सयाजी शिंदे अशा बड्या नेत्यांच्या सभा पार पडल्या. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्यानंतर खेड तालुक्यातील जनतेला आता निकालाची उत्सुकता लागून राहणार आहे. निवडणुकीच्या काही तासांपूर्वी मतदारांना झालेले लक्ष्मीचे दर्शन तसेच मतदानाचा वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडणार, निकाल लागेपर्यंत कोण विजयी होणार यावरून तालुक्यात जोरदार चर्चा होऊ लागली आहे. मतदानाच्या एकूण आकडेवारीत महिला मतदारांची संख्या मोठी व लक्षणीय आहे. लाडकी बहीण योजनेचा हा परिणाम असावा असे अंदाज आहेत. दुसरीकडे महिलांसाठी देवदर्शन यात्रेचे देखील निवडणुकींपूर्वी तालुक्यात आयोजन करण्यात आले होते. तसे असल्यास हे मतदान नेमके कुणाकडे झुकले यावर विजयाची गणितं बदलणार आहेत. अनेकांनी आपला उमेदवार विजयी होणार असल्याचा दावा करीत एकमेकांशी पैज लावली असल्याचे बोलले जाते.